समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये पाल असते आणि पाल म्हटली की आपल्याला किडे असते, ते अंगाला शहारे येतात, त्यामुळे पण ती पाल लक्ष्मीकारक असते आणि काही शुभ संकेत देते, काही अशुभ संकेत देते. आपल्या कोणत्या अंगावर पाल पडल्याने काय संकेत प्राप्त होतात, लाभ होतो, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे. बघा, पहिलं म्हणजे बघा, पाल जर आपल्या कपाळावर पडली तर आपल्याला धनाचा भरपूर प्रमाणात लाभ प्राप्त होतो. दुसरं म्हणजे पाल जर आपल्या केशांवर पडली तर आपल्यावर खूप मोठं संकट ओढून येतं. पाल जर आपल्या डा म्हणजे डावा जो कान असतो, डाव्या कानावर जर पाल पडली तर आपल्याला सोन्याची वस्तू प्राप्त होते आणि उजव्या कानावर पडली तर आपलं आयुष्य वाढतं. ती पाचवं म्हणजे मानेवर जर पाल पडली तर सौभाग्याची प्राप्ती होते आणि आपल्या हातावर जर पडली तर हातावर पाल पडल्यावर धनाचा लाभ होतो, आपल्याला धन प्राप्त होतं. नंतर पायावर जर पाल पडली असेल तर तिथं पडली तर आपल्याला तीर्थ म्हणजे देवस्थानी जाण्याचं सौभाग्य प्राप्त होतं. नंतर न पाल दोन पाल पाल जर दोन्ही एकत्र दिसत असतील किंवा दोन पान एकत्र असतील, तुम्हाला दिसत असतील तर तुमची जुनी मैत्रीण तुम्हाला निश्चितच भेटणार, म्हणजे जुनी मैत्रीण आपल्याला भेटत असते. आणि दोन पाली जर एकामेकांना भेटत असतील तर त्या घरामध्ये भांडण होते आणि तुमचा जो प्रिय व्यक्ती आहे तो तुमच्यापासून लांब जातो किंवा तुमच्या घरा तुमच्या घरातल्या परिवारापासून तुम्ही लांब जातात, असं त्याचा संकेत आहे. बघा, आपल्या घरावर त्यामुळे दुःख कोसळतं असं सुद्धा म्हणतात, दोन्ही पाल एकत्र आल्या दिसल्या तर. तर हे पाल्याचे पाल पालीचे संकेत आहे. पाल म्हटली तर अंगाला शहारे येतात, घाण वाटतं, पण ती लक्ष्मीकारक आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर पाल आपल्याला दिसली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.